हॅलो, एक मिनिट.
हॅलो.
हां सर.
वकील साहेब, बोला बोला आता. काल ते तुम्ही फोन आला तेव्हा मी फील्डमध्ये होतो.
सर खूप होय, नाही नाही, खूप आनंद वाटला बरं का. म्हणजे तुम्ही तुमचा फोन येणं, मग ते 4 वर्षापासून सर मी तुमच्या पॅटर्नमध्ये शेती करतोय.
हां हां हां. <laughs> अच्छा, कुठले तुम्ही प्रॉपर?
म्हणजे मी अहमदपूर, जिल्हा लातूर.
बर बर बर. अरे वा, व्हेरी गुड.
हां, तुम्ही माझं
अहमदपूरला आपला कार्यक्रम झाला मागच्या वेळेस, तिथं आले होते का?
त्या कार्यक्रमाला मला दुसऱ्या दिवशी कळालं तुम्ही येऊन गेलात आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी खरेदीला गेलतो.
अरे देवा, कारण त्या दिवशी ते हे पण होतं खूप, ते पाऊस पाणी पण होतं.
हां, नाही पाऊस जरी असता तर तुम्ही येणार म्हणल्यास का मी निश्चितपणानं तिथं येणार, पण ते मला दुसऱ्याच दिवशी कळालं.
<laughs> हो. आलेत म्हणजे एवढा पाऊस वारं वावदान होतं ना, तरी 150-200 शेतकरी तुमच्यासारखे जे आपले नेहमीच्या संपर्कात आहे, 150-200 शेतकरी पावसात आले बाबा, मला कमाल वाटली तिथे.
होय होय. हां, नाही कसं आहे सर, तुमचं जे काम आहे ना, आत्ता तुमच्याबद्दलच चर्चा चालू होती बरं का.
हम्म.
माझा एक मित्राच्या लग्नाला आलो आहे आणि दुसरा एक लोह्याकडचा मित्र आला आहे.
बर बर
ते म्हणलं कसं काय एवढं आवरेज आलं तुम्हाला, काय नाही, त्याच्यावरून चर्चा होती तुमची चालू.
बर. <laughs> बर बर बर.
मी म्हणजे जिथं जातो समजा बसमध्ये जरी असेल प्रवासात, शेजारला जर शेतकरी असेल तर तुमचं त्याला त्याच्या फोनमध्ये तुमचं चॅनल ते सबस्क्राईब करून देऊनच बसतो.
हो, सबस्क्राईब करून द्यायचं. <laughs> क्या बात है, क्या बात है.
म्हणजे कारण तुम्ही तेवढा फायदा करून दिलाय सर, मग ठीक आहे ना, आपल्याला कुठेतरी तुम्हाला पण हातभार लागला पाहिजे त्याचा.
बरोबर बरोबर.
हां, खूप
<laughs> नाही नाही, तुमच्यासारखे शेतकरी भरपूर मदत करतात, त्यामुळे मग ते काय ज्याला फायदा झाला, विश्वास बसला, त्यांना वाटतं की दुसऱ्या शेतकऱ्यांचाही फायदा झाला पाहिजे, मग ते सांगतात, नंबर देतात, हे करतात, सबस्क्राईब करून देतात चॅनल आपला.
हां हां हां, नाही 4 वर्ष झालं सर. होय होय होय, 4 वर्ष झालं बघतोय ना मी.
हम्म. हो.
सुरुवातीला ऊस होता माझा आणि त्यावेळेला मला वाटतं माझ्या एका मित्राबरोबर तुमच्या कंपनीचा कर्मचारी शेतामध्ये आलेला.
बर बर.
मग त्यांनी बघितले, ते म्हणले तुम्हाला बुस्टर माहिती आहे का?
हम्म.
म्हणलं काय विषय आहे, थोडं समजावून सांगा की मला. मी म्हणजे कोणी सांगायला लागला तर ऐकून घेतो त्याचं पूर्ण.
हा, बरोबर बरोबर.
त्यांनी सगळं सांगितलं, हे असं असं आहे, बुस्टरची तूर माहिती आहे का?
हम्म
म्हणलं तूर ऐकली आहे. मग त्यांनी सांगितलं मला हे चॅनल बघत जावा.
हम्म हम्म
ते चॅनल त्या टायमाला ऊस लावलेला होता, मी तुमचा व्हिडिओ बघितला आणि त्या त्या पद्धतीनं सगळा कार्यक्रम उरकला.
हम्म हम्म हम्म. बर.
माझं खुरपणाचा जवळजवळ तुम्हाला सांगतो एक 30-35 हजार रुपये खर्च वाचला सर त्या वर्षी, ते आपलं मेट्रीब्युजिनचं तणनाशक मारल्यामुळं.
अरे बापरे, मेट्रोबिजन तणनाशक फवारलं होतं.
हां हां हां, एवढं मग त्याच्यानंतर हळूहळू हळू तुम्ही जे सांगत गेलात ना, ते शेतामधला बऱ्यापैकी अभ्यास झाला तुमचा.
क्या बात है. ते सगळं केलं.
कुठलाच लाईव्हचा सेशन मी सोडत नाही किंवा तुम्ही जिथं गायडन्स करत आहात तो व्हिडिओ कुठलाच सोडलेला नाही मी आजपर्यंत तुमच्या चॅनलवरचा.
हो हो. अरे वा, अरे वा, क्या बात है, क्या बात है.
माझं कुठलं जरी कार्यक्रम असला, काम असलं तर मी ते बाजूला ठेवतो. 7 म्हणजे सोमवारचं 7 ते तुमचा कार्यक्रम होईपर्यंत कुणालाच बोलत नाही.
<laughs> अरे अरे बापरे, <laughs>
फोन फोन फ्लाईट मोडवर असतो आणि वायफायवरती व्हिडिओ बघत असतो मी तुमचा.
क्या बात है, क्या बात है, मस्त मस्त.
हां, नाही खरंच सर, तुमचं जे काम आहे ना, म्हणजे आता तुमच्या समोर बोलण्याची गरज नाही, कारण माघारी बरंच तुमच्याबद्दल मी चर्चा करत असतो.
बरोबर बरोबर. <laughs>
हां, कसं असतंय, देवासमोर जाऊन देवाची स्तुती करणं ते नगण्य गोष्ट आहे.
नाही नाही, ते ते तुम्ही सगळे करता त्यामुळे तुम्हाला यश मिळतं.
तुम्ही जे
जो करतो पूर्ण जसं पाहून जसं मी सांगतो तसं जे शेतकरी करतात ते तुमचे कष्टच असतात.
हां हां होय होय
मला काय फक्त एक दिशा दाखवण्याचं काम करतो मी, ज्याला समजतं ते पूर्ण करतात.
हां. नाही, कष्ट करून पण सर, आता आमच्या माझ्या शेताच्या बाजूलाच आमच्या चुलत्याची शेती आहे सर.
हम्म
आता दोघातला डिफरन्स सांगतो तुम्हाला.
हम्म
त्यांना जवळजवळ 1.5-1 लाख रुपये खर्च आला, मला 35 ते 38 हजार रुपये सगळा खर्च सोयाबीनचा बरं का.
हम्म. अरे बाप बापा बापा बाप.
3-3.5 एकर जमीन आहे आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये आता माझं आंतरपीक तूर आहे, 2 ओळी आहेत तुरीच्या टोकन केलेल्या बेडवरच्या, आणि त्यांची निकुळ सोयाबीन होतं.
हम्म हम्म हम्म
तर त्यांना सोयाबीन झालं काहीतरी 38 कट्टी काहीतरी मापाची, म्हणजे आमच्या इथे थोडं ते वरपर्यंत भरते मशीनची.
हम्म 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 हम्म
त्यांना सगळं मिळून मला वाटतं काहीतरी 42 का 44 कट्टे सोयाबीन झालं कलतानी बारदाना शिवून.
हम्म.
आणि आपलं सोयाबीन झालं सर 65-67 कट्टे.
अरे बाप, म्हणजे तूर असून 67 कट्टे झालं.
हां, तूर आता तूर तर मागच आहे.
बापरे.
आणि
हो ना, म्हणजे तूर तर शिल्लकच, म्हणजे सोयाबीनही जास्त झालं आपल्याला, 1.5 पट सोयाबीन झालं आणि तूर अजून होणारच समजा जे काय होणार.
हां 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 होय होय हां हां हां.
अरे वा, मस्त. आणि खर्च आपल्यापेक्षा खर्च त्यांचा 5 पट जास्त झाला.
म्हणजे 5 पट जास्त, 5 पट जास्त. त्यांनी म्हणजे माणसं वगैरे लावतात, समजा मी स्वतःच करतो फवारणीला पाण्याला, मला कशालाच माणूस नसते, मी स्वतःच करत असतो.
अरे बाप. हा हा, बरोबर बरोबर.
थोडं आता शिक्षण झालेलं आहे, पण ते कसं आहे तर एज्युकेशनल फील्डमध्ये संधीच नाहीत कुठं.
हम्म हम्म. हो, नाही नाही, चांगली शेती केली तर कोणी मागे नाही राहत, व्यवस्थित जर केलं तर.
मग आणि बऱ्यापैकी अडचणीतली परिस्थिती म्हणजे माझी का वडिलांचा ॲक्सिडेंट झालेला 2 वर्षापूर्वी, परत कर्जबाजारी परिस्थिती.
अरे बापरे, बरं.
मी तुम्हाला मागं मेसेजमध्ये म्हणालेलो, पण यंदा खरं तुमच्यामुळं मुक्त झालो बरं का सर.
हम्म. हो, कर्जातून मुक्त झालं. अरे बापरे. <laughs> चांगलं चांगलं.
पूर्ण श्रेय तुमचं आहे ते.
अरे वा.
माझ्या घरी नाही का आता पुढच्या वर्षी फार्म हाऊस म्हणजे शेतामध्ये घर बांधायचं आहे मला, तिथं हॉलमध्ये एक तुमचा फोटो असणार त्याच्यात.
हो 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 हो. अरे बापरे, <laughs> नाही नाही, असं करायची गरज नाही, तुमचं प्रेम आहे.
नाही म्हणजे हे सांगण्याचा म्हणून विषय नाही आहे, पण खरंच प्रेम आहे तुमच्याबद्दल, आदर आहे.
हा हा, प्रेम आहे ते. आणि आम्ही काय फक्त दिशा दाखवायचं काम करतो, तुम्ही करता. जे सगळं करतो त्याला ते फायदा होतो, कोणी धरपकड करतो त्याला होत नाही.
हां, नाही आणि तुम्ही जे कमवलंय ना, समजा आता बिझनेस म्हणजे प्रत्येक जणच करतात, कंपन्या बऱ्याच असतात, सगळ्या गोष्टी असतात, पण तुम्ही विश्वास कमवलाय सर शेतकऱ्यांचा आणि आशीर्वाद, म्हणजे अडचणीतला शेतकऱ्या, हां, ते फार मोठी गोष्ट आहे, ती प्रत्येकाला नाही शक्य होत.
हो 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 हो. बरोबर बरोबर. हा, ते त्याच्यावरच चाललंय. हा. हो हो हो.
माझ्याकडं सुरुवातीला मी गोबी केलेली, म्हणजे तुमचा व्हिडिओ बघायला सुरुवात करण्याच्या अगोदर गोबी केलेली बरं का.
बर.
एक ट्रॉपिकॉल एक कंपनी आहे बघा, त्यांचे एक सेल्स ऑफिसर यायचे शेतामध्ये बघायला वगैरे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
ते आपला टायमिंग पण चुकलेला होता समजा, पण त्यांनी एवढं खर्च करायला लावला मला, त्यांना बहुतेक त्याचा आढावा असेल की ह्याच्यात सक्सेस होणार नाही, पण विनाकारण त्यांनी खर्च करायला लावला मला.
हम्म हम्म हम्म. नाही, हा. नाही नाही नाही, काय शेतकरी आधीच अडचणीत असतात.
तुम्ही ते तरी सांगता हे सक्सेस होत नाही म्हणून, आणि मी
हो ना, हो ना. काय आपल्या शेती शेवटी म्हणजे ते व्यापारच आहे ना तो.
हां हां
आपला खर्च वजा जाऊन शिल्लक काय राहतं ते महत्वाचं आहे.
हां, तर त्याने बऱ्यापैकी पाठ लावली माझी.
खूप जास्त खर्च करून काय फायदा? हा. <laughs> नाही नाही नाही.
ते तुमचा कर्मचारी आला कुठून तरी देवासारखा, आता बहुतेक नाही तो तुमच्याकडे, पण त्याने आला आणि ते म्हणलं बुस्टर बघत जावा, ठीक आहे बाबा म्हणलं.
हम्म हम्म हम्म. हा हा
मग ते चॅनल मला थोडं आवडलं, तुमची सांगण्याची पद्धत पण आहे, म्हणजे जसं आई त्याच्या मुलाला समजावते त्या पद्धतीनं तुमची विश्लेषण करण्याची पद्धत खूप छान आहे.
हा. हम्म. हो हो. <laughs> हा, म्हणजे कारण ते कोणाला काय काय होतं, दुसरे कन्फ्युज करतात बरेच दुकानदार म्हणा किंवा दुसऱ्या कंपन्यावाले, याची काय गरज आहे, हे याची आवश्यकता नाही.
तुमच्या प्रत्येक व्हिडिओला माझी एखादी कमेंट. हां हां हां, त्यांचं आता हां,
मग ते फोडून सांगावं लागतं की ते कशामुळे करायचं, काय करायचं, त्याचा फायदा काय होतो, त्याच्यात कंटेंट काय आहे, असं फोडून सांगितलं म्हणजे शेतकऱ्याला समजतं.
होय होय होय. आता बऱ्याच वेळा मला ते दुकानदारांनी पाटील बायोटेकचं बघत जावा, हे करा ते करा, त्यांनी व्हिडिओ दाखवली मला. ते नाही, तुम्ही त्यांना दुकानदाराला सांगितलं, म्हणलं तुम्ही जर दुसऱ्या कंपनीचा विषय माझ्याकडे काढत असाल ना तर मी तुमचं बंद करतो म्हणलं.
<laughs> हम्म
माझ्या गावापासून दुसरं एक 20 किलोमीटरवर गाव आहे सर, तिथं तुमचं दुसरा डीलर आहे, त्याच्याकडून आणत जातो बघा म्हणलं कसं करणार तुम्ही ठरवा आता.
हम्म. हा हा हा. <laughs>
ते नंतर काय बोलत नाही, तुम्ही तुमचं बघा बुवा म्हणते.
बोल.
तर कसं करायचं जरी विचारलं समजा, कधी कधी हसत असत, नाही नाही महाराज तुम्ही तुमचं बघा, म्हणजे मी स्वामी आहे, महाराज तुम्ही तुमचं बघा बुवा, तुम्हाला काही सांगत नाही म्हणते.
<laughs> हा. <laughs> अच्छा अच्छा. अरे बापरे, मस्त मस्त.
हां, हो
छान आहे, छान आहे. चांगलं वाटलं तुम्हाला बोलून.
हो हो हो
तिकडं आल्यानंतर फोन करेल तुम्हाला.
हो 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 सर, हो
हा, मग तुला आणि त्या पवनवाल्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं, त्याला सांगायचं कधी आलं तर मला सांगायला म्हणून.
हो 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 सर, हो हो.
ठीक आहे, ठीक आहे. आणि काही असलं तर सांगत जा मला, याच्यावर विचारत जा.
धन्यवाद सर. हो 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 हो.
ठीक आहे, ठीक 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 आहे, ठीक आहे. धन्यवाद.